भारतीय जनता पक्षाचे बदलापूर शहर पश्चिम विभाग अध्यक्ष माजी नगरसेवक शरद तेली यांनी नुकतीच लंडन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक स्थळाला भेट दिली. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विविध प्रकारच्या आठवणी जतन करण्यात आलेल्या असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या विविध पुस्तकांमधून नवीन ऊर्जा निर्माण होत असल्याचं शरद तेली यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे ऐतिहासिक स्मारक लंडन सरकारकडून कायमस्वरूपी आपल्या ताब्यात घेतले असल्याने संपूर्ण भारतीयांसाठी ही एक पर्वणी असून सदरचे स्मारक महाराष्ट्र शासनाने ताब्यात घेतल्याबद्दल सरकारचे आभार मानले आहेत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या ते लंडन येथे वास्तव्यास असलेल्या निवासस्थानी आज लंडन येथे भेट देण्याचा योग आला. खरोखरच या ठिकाणी भेट झाल्यामुळे मन अतिशय आनंदित झालं. त्यांचं जे काही स्मारक आहे त्या स्मारकाच्या ठिकाणी आपण बघताय ही सर्व पुस्तकं ठेवण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही सर्व पुस्तकं आहेत, त्यांनी लिहिलेली पुस्तकं आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपण बघताय इथे देखील लिटरेचर आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील या ठिकाणी पुस्तक आहे. या ठिकाणी देखील जी मंडळी अभ्यास करायला येतात त्यांच्यासाठी लिटरेचर आहे आणि त्यांच्यासाठी अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी पण बघू शकता, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकं ठेवण्यात आलेली आहेत. दुसरं या ठिकाणी आपण बघता हे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, भारताचे संविधान हे देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. खरोखरच या वास्तूमध्ये येऊन खूप मन अगदी भारावून गेलेलं आहे आणि अतिशय चांगला योग या ठिकाणी आलेला आहे. खरोखरच महाराष्ट्र शासनाने ही वास्तू संग्रहालय स्मारक म्हणून जी काही घेतलेली आहे, मनापासून महाराष्ट्र शासनाला देखील धन्यवाद देतो.